हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. माझी घाई गडबड बघताय ना तुम्ही? ॲक्च्युली आज जायचं आहे जत्रेला. आमच्या गावची जत्रा आहे. ॲक्च्युली आमच्या गावच्या बाजूला ते गाव आहे, पण आरोहीचे पप्पा, माझी पूर्ण सासरकडची जी फॅमिली आहे ती अगदी सुरुवातीपासून त्या जत्रेला जातात. त्यामुळे ती जत्रा म्हणजे आमच्याच गावची जत्रा आहे असं आम्ही समजतो आणि दरवर्षी न चुकता आम्ही त्या जत्रेला जातो. म्हणजे आता पारसला आहे तर होतं आहे दरवर्षी जाणं, आधी नागपूरला वगैरे होते तर मात्र तेव्हा व्हायचं नाही, पण खरंच खूप मज्जा येते जत्रेला. सो त्याचीच लगबग इथे चाललेली आहे. जत्रेमध्ये जेवण असतं त्यामुळे स्वयंपाकाला आज सुट्टी असणार आहे, पण ब्रेकफास्ट काहीतरी हेवी असावा म्हणून जे आहे इथे मी मस्त पोहे बनवलेत आणि सोबत मिक्स कडधान्याची उसळसुद्धा आहे, कारण जत्रेमध्ये जेवायला जरा लेटच होतं, तोपर्यंत पोट मस्त भरलेलं असावं म्हणून जो आहे मी असा ब्रेकफास्ट बनवलेला. सो ब्रेकफास्ट करून झाला. आता जत्रेला जायची इतकी घाई आहे ना, खरं सांगते, पण आरोहीचं इथं वेगळंच चाललेलं, मम्मा केस कट करून दे असं तसं. आधी तर मला आश्चर्य वाटलं तिने स्वतःहून केस कट करून मागितले, नाहीतर आमचं दरवेळेच रडगाणं असतं. केस कट करायचे म्हटलं की आरूचे 10 कारणं, 10 वेळा रडणं, नको नको म्हणणं चाललेलं. आत्ताही तिचे एक्सप्रेशन बघितलेत ना तुम्ही, तिला विचारते आहे मी इतके कापू का तितके कापू का, तर बिलकुल अशी एक्सप्रेशन देते ना, नाही मम्मा प्लीज इतके नाही कट करायचे, मी आजोबांना फोन करेल, मी पप्पांना सांगेल, मी मामाला सांगेल. म्हणजे इतक्या धमक्या देते ना ती मला की कायच सांगू तुम्हाला. मी तशी तिचे केस 3-1 महिन्यातून कट करत असते, पण ती नकोच म्हणते, पण यावेळेस ती स्वतःहून बोलते आहे, मम्मा थोडे थोडे खालचे केस कट कर, कारण ते कमरेपर्यंत वाढलेले आणि मग खाली ना जेव्हा चोटी घालते ना, वेणी घालते ना तिची, तर गुंतात, तिला त्रास होतो. आणि वेणी पण खालच्या साईडला बघा ते केस असे बारीक बारीक दिसतात, ते तिला नको असतात, म्हणून तिला सर्व केस एकसारखे करून हवे होते फक्त, आणि तेवढेच तिने कट करू दिले. बघा लेंथवरून तुमच्या लक्षात येईल, फार काही तिने कट करू दिलेच नाही. आणि आजकाल आरोहीला म्हणजे तिचे केस आवडायलाही लागलेत बरं का, आणि फ्लॉन्ट करायलाही तिला आवडायला लागलं आहे आजकाल. आणि हे पाहून मला खरंच आश्चर्य वाटतं. आणि असावं खरंच आपल्या स्वतःच्या शरीरावर, आपल्या स्वतःच्या केसांवर, प्रत्येक गोष्टीवर आपलं प्रेम असावं, मी तिला नेहमी सांगत असते आणि आता जे आहे तिलाही तिचे केस आवडायला लागलेत. आधी तिचे खूप कंप्लेंट्स असायच्या केसांच्या बाबतीत. बरं चला, प्रत्येकाच्याच असतात. ज्याचे केस स्ट्रेट असतात त्याला कर्ली हवे असतात, ज्याचे कर्ली असतात त्यांना स्ट्रेट हवे असतात. आता माझे केस वेवी आहेत तर मला स्ट्रेट आवडतात आणि तेच माझं इथे करणं चाललेलं. सर्व रेडी होऊन घेतलं मी आधी आणि त्यानंतर हेअर स्ट्रेट करायला घेतलेत. म्हणजे अगदी हलके हलकेच करते आहे मी, कारण केस स्ट्रेट असले ना मॅनेजेबल राहतात. आता दिवसभर उन्हातान्हात फिरायचं आहे तिथे, तेव्हा केस जरी जरा मॅनेजेबल असले ना दिसायलाही छान दिसतात आणि फार फ्रीजी होत नाहीत. आणि आधी मी रेडी होऊन घेतलं, कारण हेच की आता निघायची वेळ झालेली. रेडी झालेलं असलं की कसं स्ट्रेट करता करता चल म्हटलं की पटकन निघता येतं, पण रेडी झालेलं नसलं आणि स्ट्रेटनिंग वगैरे करत असलं की मग नवऱ्याचा आरडाओरडा खावा लागतो. म्हणून जे आहे मस्त केस स्ट्रेट केलेत. आणि इकडे बघा, आमच्या मॅडमच्या कधीही व्हिडिओ द्यायचं असलं की SRKच्याच पोज असतात आणि तिचं पाहून आता पिहूही शिकलाय. सो दोघांचं असं फ्लोंट करणं झालं. चला आता मीही अशी काहीशी रेडी झाली आणि आता पटपटपट आम्ही निघतो गावच्या जत्रेत जायला.
नाही, आम्ही इकडे जत्रेला आलो, तिकडची यात्रा नाही का? हो, तर तिथं देऊन द्या ना, बाजूला चालते ना, काही वांधा नाही.
8 तारखेला गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. सो आत्ता या 3-4 दिवसात आजूबाजूच्या सर्व गावांमधून अशा छोट्या मोठ्या दिंड्या शेगावला जाताना तुम्हाला दिसतीलच. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो वाडेगावला. वाडेगावपासनं दिग्रसपर्यंत अशी सेम गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल. ही जत्रा आमच्या एरियातली खूप मोठी जत्रा असते, सोपीनाथ महाराजांची असते आणि सोपीनाथ महाराजांना आमच्याकडे तरी भरपूर मानतात, त्यामुळे भरपूर लोक दर्शनासाठी जत्रेसाठी येत असतात. आजूबाजूचे सर्व खेडे उलटतात माहीत आहे का इथे, आणि इतकी प्रचंड गर्दी असते, मजाही तितकीच येते. सो बघा, आम्ही गाडी पार्किंगला लावली आणि त्यानंतर आत्ता आम्ही चाललेलो आहोत जत्रेकडे.
कशी येतो आपण?
पण दरवर्षी काही वेगळं राहते ना, यावेळेस पण काही वेगळं आहे.
दरवर्षी काहीतरी वेगळं असतं.
यावर्षी.
इथे आरूची एक्साइटमेंट बघितली ना तुम्ही, खरंच या जत्रेमध्ये दरवर्षी काहीतरी वेगळं असतं. बघा यावर्षी इथे लकी ड्रॉ आहे आणि झुले जे पाळणे असतात त्याचं विचाराल तर यावर्षी तर दुपटीनं आहेत, पण हो गर्दीही यावर्षी दुपटीने जाणवत आहे मला. भयंकर गर्दी आहे यावर्षीच्या जत्रेत आणि वस्तू तर मस्त मस्त असतात विकायला. इथे सर्वात आधी दगडाच्या वस्तू पाहून मला इतकं भारी वाटलं ना. इथे ना मी शोधत होते जो मोठा खलबत्ता असतो ना तो, पण तो काही दिसलाच नाही. आणि जत्रेतली पहिली शॉपिंग असते ती म्हणजे रेवड्या फुटाण्याची. म्हणजे जत्रेत बहुतेक जण या रेवड्या फुटाणे घेण्यासाठीच येत असतात, त्याचाच प्रसाद असतो आणि चवीलाही भन्नाट असतात. त्यानंतर आरोहीने रंगीत गोला घेतला आणि ज्वेलरी बघा तुम्ही, भरपूर वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी इथे विकायला होती. क्लचर्सही खूप मस्त मस्त होते आणि कानातल्यांचं तर बरं विचारायचंच नाही, इतके सुंदर सुंदर इयरिंग्स होते की काय सांगू.
बरं चला, आता तुम्हाला घेऊन जाते मंदिरात सोपीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी. पण खरं सांगू का, इथे दर्शनाच्या रांगेत लागायची ही हिंमत नव्हती. इतक्या लांबच लांब रांगा होत्या की कायच सांगू. ते बघितल्या आणि दुरूनच जे आहे सोपीनाथ महाराजांचं दर्शन घेतलं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या पालीच्या शोधात. या जत्रेच्या 7 दिवसाआधीपासनं लोकं अशी पाल ठोकून इथे मुक्कामाला राहतात, म्हणजे तशी पद्धतच आहे इकडे. तसेच माझे मोठे जेठही 7 दिवस इथे मुक्कामाला असतात आणि 7 दिवस मग देवाच्या लग्नापासून तर बरेच कार्यक्रम इथे होत असतात. आणि 7व्या आणि शेवटच्या दिवशी असते ही jatra. आणि जत्रेच्या दिवशी तर मग मज्जा विचारूच नका. जेवणात असतात मस्त असे गरमागरम रोडगे, वांग्याची भाजी आणि वरण भात. आणि हो, आणखी एक, आमच्या विदर्भाच्या जत्रेत बरेच जण रोडगा खाण्यासाठी सुद्धा येत असतात. विदर्भातील रोडगे आहा हा, म्हणजे बघा, नाव जरी काढलं की तोंडाला पाणी सुटतं. सो इथे आम्ही येईस्तोवर रोडगे बनून तयार झाले होते. भाजीची तयारी तेवढी चालली होती. सो ह्या माझ्या मधल्या जाऊबाई आहेत, बऱ्याचदा भेटवते तुम्हाला. आणि दोघी मायलेकींचं असं नेहमीच प्रेम उतू येत असतं. साईडला दिसल्या त्या मोठ्या जाऊबाई आहेत. भाजीची तयारी जी आहे आमची इथे चाललेली होती. सो त्यानंतर भाजी वगैरे तयार झाली आणि आम्ही नैवेद्य घेऊन आता चाललेलो आहोत देवाजवळ. म्हणजे जो काही स्वयंपाक बनतो इथे तो सर्वच आणि सोबत दिवा रोडगा वगैरे ते सर्व घेऊन देवाजवळ जायचं असतं. देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. पण मंदिरात जाण्याची पुन्हा काही हिंमत झाली नाही, कारण रांगा बघा तुम्ही इथे इतक्या भयंकर रांगा लागलेल्या की काय सांगू. त्यामुळे अगदी देवाऱ्यात जाऊन अगदी नैवेद्य काही दाखवता आलाच नाही. पण तरी संस्थांनी एक ना सोय करून ठेवलेली, बाहेर एक छोटं मंदिर आहे, तिथेही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता आणि तोही देवाला पावन होतो असं जे आहे तिथे मान्यता आहे. त्यामुळे बाहेरच्याच साईडला जे आहे आम्ही दिवा रोडग्याचा नैवेद्य इथे दाखवायचं ठरवलं, कारण रांगा बघितल्या तुम्ही, पूर्ण मंदिरभरही रांगा होत्या आणि बाहेरही भरपूर अर्धा किलोमीटरपर्यंत जवळपास रांगा होत्या. त्यामुळे इथे एका साईडला जे आहे सर्वजण म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवत होते. आणि बऱ्याचदा मंदिर मी तुम्हाला आतूनही दाखवलेलं आहे, पण यावेळेस काय माहीत गर्दीच्याने की काय त्यांनी फक्त रांगेतून येणाऱ्यासाठीच दर्शनाची सुविधा केलेली होती. मागच्या वर्षी कसं होतं, रांगा तर होत्याच, पण बाहेरच्या साईडनं तुम्ही मंदिरात थेट गाभाऱ्यात नाही पण बाहेरच्या साईडनं तुम्ही दर्शन घेऊ शकत होते, मंदिर आतून पाहू शकत होते. पण यावेळेस आतून मंदिर पाहण्याची सोय काही त्यांनी ठेवलीच नाही. जो मोठा दरवाजा होता तो बंद होता, फक्त रांगेतून जाऊन गाभाऱ्यात डायरेक्ट तुम्ही दर्शन घेऊ शकत होता. पण मंदिर बाहेरनं बघा काहीसं असं दिसतं, आतनं खूप सुंदर आहे खरंच. पूर्ण छोट्या छोट्या काचांनी जे आहे डेकोरेट केलेलं आहे. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिर आतनं पाहायला मिळेल नक्की. तुम्हाला जर पाहायचं असेल ना आतनं मंदिर तर मागच्या वर्षीचा व्हिडिओ नक्की चेकआउट करा. मी या व्हिडिओच्या शेवटाला लावते.
इथे भरपूर वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. मागच्या वर्षी तर छान काहीतरी दोरी वगैरे बांधलेली, त्याच्या खालून जायचं वगैरे होतं, पण यावर्षी तेही नव्हतं. बऱ्याचदा गर्दीमुळेही बरेच कार्यक्रम रद्द केले जातात. फायनली देवदर्शन करून आम्ही पालात आलो आणि लगेच जे आहे जेवणाला सुरुवात झाली. आधी माणसांना वगैरे जेवू घातलं आणि त्यानंतर जे आहे आम्ही बायकांनीही जेवायला घेतलं. माहीत आहे का, रोडगे गरम, भाजी गरम, वरून भात गरम आणि वरून म्हणजे ऊनही भयंकर होतं. पण तशातही रोडग्यांचं जेवण आम्ही भरपूर एन्जॉय केलं. मला ना आज लवकर जायचं होतं, रोडगे कसे बनतात, काय बनतात त्याची रेसिपीही तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि हे मी दरवर्षी ठरवते, पण ते काही शक्य होतच नाही. बरं चला, पुढच्या वेळेस नक्की ट्राय करेल रेसिपी शेअर करायचं. मस्त जेवण केलं पोटभर आणि त्यानंतर आलो आम्ही जत्रा फिरायला. यावर्षी आमच्याकडे फार कमी वेळ होता, नंतर सांगतेच का. त्यामुळे ना म्हणजे आम्ही ठरवलेलं की 2 ते 3च झुल्यांमध्ये जे आहे बसायचं. सो ब्रेकडान्स आमचा नेहमीचाच फेवरेट, म्हणून सर्वात आधी आम्ही ब्रेकडान्समध्येच बसलो आणि खरंच काय मज्जा येते ना ब्रेकडान्समध्ये, खूप एन्जॉय करतो आम्ही. तुम्ही यात्रेत गेले की तुम्हाला कोणता झुला सर्वात जास्त आवडतो ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्यासारखं असं आरडाओरड करायलाही कोणाकोणाला आवडतं तेही कमेंट करून सांगा. खूप एन्जॉय केलं. पण माहिती आहे का, इथे मी काही लोकांना मिसही फार करत होते. माझ्या सर्व मुली म्हणजे सोनल, पूजा, साक्षी तिघीही यावेळेस जत्रेत नव्हत्या आणि खऱ्या तर त्याच माझ्या म्हणजे जत्रेमध्ये पार्टनर असतात असे मस्ती करायला वगैरे वगैरे, तिघीही नव्हत्या. त्यामुळे मी त्यांना खूप मिस करत होती इथे. पण त्या नसल्या तरी जाऊबाई वगैरे होत्या, त्यामुळे मजा बरीच आली. इथे पण बसायचं होतं या आकाशी पाळण्यात. बघा, हा सर्वात उंचवाला आकाशी पाळणा होता, पण गर्दी बघा तुम्ही, इतकी भयंकर गर्दी तिथे की 1 तास रांगेत उभं राहावं लागलं असतं. त्यामुळे आम्ही तो स्किप केला. त्यानंतरही 1-2 पाळण्यांमध्ये बसलो आम्ही, बरं थोडीफार शॉपिंगही केली आणि त्यानंतर घरी यायला निघालो. शूट काही जास्त केलंच नाही, कारण आरोहीच्या पप्पांच्या मोबाईलला रेंज नव्हती आणि त्यांना कॉल करण्यासाठी सतत माझे मोबाईल हवा होता. सो माझा मोबाईल त्यांच्याकडेच होता, त्यामुळे मी फारसं शूट करू शकले नाही. jatra एन्जॉय केल्यानंतर सरळ घरी आलोत आणि घरी आल्या आल्या बघा इथे मी झाडांना पाणी घालते आहे आधी. तशी तर मी कधी सायंकाळचं झाडांना पाणी घालतच नाही, म्हणजे झाड झोपतात वगैरे असं काही नाही बरं, त्यालाही सायंटिफिक रिझन असतं. रात्रीचं पाणी घातलं ना तर ते एक्स्ट्रा झालं तरी बाष्पीभवन होत नाही आणि ते मग प्लांटरमध्ये साठून राहतं आणि मग त्यामुळे रूट रॉटिंग होऊन झाड जातं, म्हणजे मुळं खराब होतात त्यामुळे. पण आत्ता मी पाणी घालते आहे, कारण आत्ता एका तासानंतर मला जायचं आहे 2 दिवसाच्या ट्रिपला आणि त्यामुळे मग झाडांना पाणी वगैरे कमी होऊ नये म्हणून आत्ता भरपूर पाणी इथे मी देऊन देते आहे. कारण म्हणजे कुठेही जायचं असलं की आधी मला काळजी असते माझ्या प्लांट्सची, सो त्यामुळे त्यांना मी इग्नोर करू शकत नाही कितीही घाईगडबड असली तरीही. झाडांना मस्त भरगच्च पाणी दिलं, एक मोठी बकेटनं गार्डनमध्ये भरून ठेवली, म्हणजे काय होतं त्यातलं पाणी बाष्पीभवन होतं आणि त्यामुळे ना आजूबाजूला आर्द्रता राहते आणि प्लांट्सला थोडं थोडं का असे ना म्हणजे ओलावा राहतो, सो पाण्याची कमतरता भासत नाही. बरं चला, त्यानंतर जे आहे मेकअप इथे काढते आहे. मेकअप तर काही केलेलाच नव्हता, पण तरी जी काही डस्ट वगैरे वगैरे होती ना तीही मस्त त्या मेकअप रिमूव्हरने निघते, म्हणून जे आहे फेस क्लीन केला. आणि आता जत्रेतून काय आणलं असा प्रश्न असेलच तुम्हाला, तर जत्रेतून मी फक्त एक हे फेक प्लांट आणलं. भरपूर ज्वेलरी होती, आवडते खूप, पण घेताना विचार येतोच नाही तू घालतच तर नाही, मग घेते कशाला विनाकारण ओझं घरात. त्यामुळे ज्वेलरी मी काहीच घेतली नाही. बऱ्याचशा गोष्टी होत्या आणि आवडतही होत्या खरं तर, पण होतं कसं जत्रेतनं बार्गनिंग करावी लागते, कारण ते अव्वाच्या सव्वा भाव सांगत असतात. शिवाय फक्त एक अन दोन गोष्ट पाहून आपलं मन भरत नाही, आपल्याला ऑप्शन हवे असतात. आणखी दाखवा, आणखी दाखवा, आपलं असं म्हणजे चाललेलं असतं. एखादी गोष्ट पाहिली आणि लगेच घेतली, घरी आल्यावर ती आवडत नाही, पश्चाताप येतो किंवा आपले पैसे जास्त गेले का, असे बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि आज तर घाई भरपूर होती म्हणून शॉपिंगच्या नादाला मी लागलेच नाही. पण हे एक शॉप होतं छान, जिथे भरपूर फेक प्लांट्स होते, फ्लॉवर्स होते. सो हे प्लांट मला भरपूर आवडलं होतं. आणि घराचा एक कोपरा असा आहे माझा जिथे मला प्लांट हवं असतं, पण तिथे कोणतंही प्लांट ठेवलं तरी ते काही जगत नाही. ऑनलाईन मी बरेच ऑप्शन शोधत होती, पण खूप महागडे होते, म्हणजे 2000, 3000, 4000 असे प्राईज होते. पण हे 250 रुपयात मला छान बऱ्यापैकी मोठं असं प्लांट मिळालं. सो मी घेऊन आले. कुठे काय ठेवते ते नंतर व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला. बरं चला, आता मस्त आंघोळ केली मी, छान स्किन मॉइश्चराईज केली, देवाचं दर्शन वगैरे घेतलं, घर तर पूर्ण क्लीन केलं, अगदी झाडून पुसून मस्त क्लीन केलं. आणि आता ड्रायव्हर आलेत आमच्या गाडीचे, त्यांच्यासाठी चहा ठेवला. आणि त्यानंतर चला आता आम्ही चाललेलो आहोत 2 दिवसाच्या ट्रिपसाठी. कुठे चाललो, काय चाललो, कसं चाललो ते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. सो प्लीज स्टे ट्यून. आणि हो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, हाईप करावासा वाटला तर तोही करा. काही नाही, मला खरंच मोटिवेशन मिळतं त्यामुळे. बरं, स्वतःची काळजी घ्या.
गणपती बाप्पा मोरया.
बाय.
गणपती बाप्पा
मोरया.